हॅलो नमस्कार, सासूबाई सुनबाई रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला साखरेपासून गाठी कशा बनवायच्या, पाडव्याला गुढी उभा करते त्या गुढीला जी माळ बांधली जाते तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे कशा करायची. तर मी एक वाटी साखर घेतलेली आहे, याचा पाक करून घ्यायचा आहे. मी आता इकडं माझ्याकडे काय नाही म्हणून मी हे आप्याचं भांडं घेतलेलं आहे. ही पण तयारी करून ठेवायची. हा मी दोरा धुवून ठेवलेला आहे. आता ह्याला तूप लावायचं आहे मला. तूप लावून तयारी करून ठेवायची आधीच. मला आता तूप लावून घ्यायचं आहे. हा दोरा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये दोरा असा ठेवून द्यायचा आहे. आम्ही असा दोरा लावून ठेवलेला आहे. आता पाक करायला घ्यायचा आहे. एक वाटी साखर टाकलेली आहे, त्यामध्ये पाव वाटी पाणी टाकायचं आहे. आता गॅस चालू केलेला आहे. आता साखर विरघळून त्याचा पाक असा घट्ट करून घ्यायचा आहे. साखरेला असं सारखं ढवळत राहायचं आहे. पाक असा घट्ट आला पाहिजे. आता एक 5 मिनटं झालेली आहेत. अजून एक 2 मिनटासाठी पाक शिजवून घेतला पाहिजे. पाक आता आलाय का बघायचा आहे. तर ह्या प्लेटमध्ये असा टाकून घ्यायचा आहे. हा जर पाक गळला तर अजून आला नाही म्हणायचं. जागेला जर असा राहिला थेंबा तर पाक आला असं समजायचं. चमचाभर तूप घालायचं आहे, म्हणजे गाठी चांगल्या खुसखुशीत अशा होत्यात. आता पाक आलेला आहे का बघूया. एक 2 मिनटं थांबायचं.
आता पाक आलेला आहे, हा पाक गळला नाही आहे. आता ह्यामध्ये मी कलर थोडा टाकणार आहे. यामध्ये मी थोडासा कलर टाकलेला आहे, जास्त नाही टाकलेला कलर. आता गॅस बंद करायचा आहे. यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मी छोटे छोटेच करणार आहे. असं त्यामध्ये दोरा पूर्ण बुडेल असं टाकायचं आहे. आता याला 10 मिनिटासाठी असं ठेवून द्यायचं आहे. आता साखरेची गाठी गार झालेली आहे, एक 10 मिनटं झालेली आहेत. आता बघूया, हे बघा हलायला लागले पूर्ण, तूप लावलेलं आहे. तर आता ही किती छान गाठी झालेली आहे बघा. गुढीपाडव्यासाठी साखरेच्या गाठी तयार आहेत. बघा किती छान अशा झालेल्या आहेत. बघा कशा छान अशा कुसकुशीत झालेल्या आहेत. तूप घातल्यामुळे कुसकुशीत होते. अशा छान अशा झालेल्या आहेत गाठी. त्याला आमच्या लहानपणी आम्ही याला पुतळीच्या माळा म्हणत होतो. आणि ह्या खाण्यासाठी म्हणजे पूर्वी कसं जास्त मिळायचं नाही, भेटायचं नाही, त्यावेळेला भांडणं व्हायची बहीण भावांची खाण्यासाठी. आता फक्त देवासाठी चाललेलं आहे. हे बघा, हे मी चमच्यामध्ये, प्लास्टिकच्या चमच्यामध्ये पण एक केलेलं आहे. हे पण किती छान झालेलं आहे. अशा ह्या पुतळीच्या माळा तयार आहेत नैवेद्यासाठी. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.